नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत दम आलू ही रेसिपी शेअर करणार आहे. आपण नेहमी प्रत्येक भाजी हॉटेलमध्ये खातो. आपल्याला काही चमचमीत खावंसं वाटलं की मग हॉटेलमधल्या भाज्या मग घरी तरी मागवतो किंवा बाहेर तरी खायला जातो. बाहेर खाण्यापेक्षा आपल्या हातालासुद्धा तशीच हॉटेलसारखी चव असते. मग आपणच का नाही करून बघायचं तशा रेसिपी, तशा भाज्या. आणि खरंच सांगते तुम्हाला, हॉटेलपेक्षा आपण खूप छान स्वादिष्ट भाज्या बनवू शकतो. जर तन मन धन टाकून जर भाज्या बनवल्या, स्वयंपाक बनवला तर अतिउत्तम आणि अतिस्वादिष्ट बनतो. तशाच पद्धतीनं आपल्या घरगुती साहित्यात मी आज तुमच्यासोबत दम आलू ही रेसिपी शेअर करणार आहे. बोटं चाटून खाल, एक पोळी खाण्याऐवजी दोन पोळी खाल, जर दोन खात असाल तर चार पोळी खाल. अशा पद्धतीची भाजी, फक्त रसा भाजी, तुम्ही ग्रेव्ही कमी करू शकता. एकदम चमचमीत तर्रीवाली दम आलूची भाजी आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. कोणतीही ग्रेव्हीची भाजी करायची म्हणलं तर अगोदर वाटण तयार करावं लागतं, मसाला तयार करावा लागतो. चला तर मग कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये एक कांदा उभा चिरून घातलेला आहे. तुम्ही आडवा पण चिरून घेऊ शकता किंवा तेलामध्ये तळूनसुद्धा घेऊ शकता. छान असा बघा लालसर थोडासा तांबडा रंग येईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. त्याचसोबत थोडंसं अर्धी वाटी खोबरं घातलेलं आहे, तुम्ही खिसून पण घालू शकता, मी बारीक तुकडे करून भाजून घेतलेला आहे. मसाला भाजला म्हणजे भाजी झटपट होते. आता हे मसाला सगळा थंड होऊ द्यायचा आहे. त्यात घेतलेला आहे एक गाठी लसण घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून. आलं पण घ्यायचं आहे, तुम्हाला हा पाहिजे असेल तर आलंसुद्धा घेऊ शकता. एकदम छान मिक्सरला काढून घेतलेला आहे, एकदम बारीक ग्रेव्ही काढून घ्यायची आहे. आता त्याच कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि काढलेलं वाटण जे आहे ना ते तेलामध्ये टाकलेलं आहे. छान असं मस्त भाजून घ्यायचं आहे हे वाटण आणि आपल्या घरामध्ये जे काही मसाले अवेलेबल आहेत ना ते टाकायचे आहेत. आता तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. त्यामध्ये मी लाल तिखट घातलेला आहे, सब्जी मसाला घातलेला आहे, हळद घातलेली आहे. तुमच्याकडे सांबार मसाला, पावभाजी मसाला, जे कोणता मसाला आहे ना ते घालू शकता. तर आता हे मी सब्जी मसाला घातलेला आहे, खूप स्वादिष्ट. आता कोणताही मसाला नसेल तर तुम्ही किचन किंग मसाला किंवा सब्जी मसाला घालू शकता, सगळ्या भाज्याचा स्वाद त्याच्यामध्ये येतो. आता तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे आणि परतल्याच्या नंतरच यामध्ये बटाटे घालायचे आहेत. आता सध्या बघा हे छोट्या छोट्या बटाट्याचं खूप सीझन आहे, हे मी उकडून घेतलेले आहेत. पाव किलोच्या जवळपास बटाटे आहेत आणि उकडून घेऊन छान त्याचे साल काढून घेतलेले आहेत. याला तुम्ही तेलामध्ये परतूनसुद्धा घेऊ शकता.
दम आलूची भाजी वेगवेगळ्या प्रकारे करतात, पण आपण जे आपलं जे किचन आहे ना, एकदम सिंपल रेसिपी असतात आपल्या किचनमध्ये, म्हणून मी तुम्हाला एकदम सिंपल पद्धतीने रेसिपी शेअर करीत आहे. कोणाला तेलकट आवडतं, खूप मसालेदार आवडत नाही, मग त्यांनी अशा पद्धतीनं सुद्धा करू शकतात. आणि घरगुती आपण केलेल्या भाज्याला सुद्धा हॉटेलसारखीच चव येते, बरोबर का नाही? चला, पाहिजे तितकं पाणी घातलेलं आहे यामध्ये आणि चवीपुरतं मीठसुद्धा घातलेलं आहे. आता आपली दम आलूची भाजी तयार झालेली आहे. त्यामध्ये खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्याच्या नंतर खूप छान अशी चव पण येते आणि रंग पण येतो, दिसायला पण छान दिसते. आता ही भाजी तुम्ही भातासोबत खा, पोळीसोबत खा, पुरीसोबत खा, कशासोबतही खा, बोटं चाटून खाला अशी भाजी होते. आता तुम्हाला डब्याला द्यायची असेल तर थोडीशी ग्रेव्ही कमी करा आणि आता हे घरगुती 4 ते 5 माणसाला खायचे असेल तर तुम्ही अशी ग्रेव्हीसुद्धा करू शकता. तर भाजी तयार झालेली आहे, आता काढून घेतलेली आहे. मस्त त्यावर आणखी कोथिंबीर टाकलेली आहे. दम आलू रेसिपी तयार झालेली आहे. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग, आवडली का नाही दम आलूची भाजी? आता सध्या तर सीझन चालू आहे, छोटे छोटे आलू पण येत आहेत, नक्की करून बघा. आपण छोट्या आलूची सुद्धा करू शकतो आणि मोठ्या आलूची सुद्धा करू शकतो. आपल्याला जेव्हा आवडेल तेव्हा पुरीसोबत खा, पोळीसोबत खा, भातासोबत खा. अप्रतिम लागते म्हणलं तर अप्रतिम लागते. आणि जिरा राईस करा त्याच्यासोबत, नक्की करा जिरा राईस आणि बोटं चाटून खाल तुम्ही. बघा, तुम्ही एकदा अशा पद्धतीने रेसिपी करून बघा, दम आलू करून बघा. चला तर मग धन्यवाद, बाय बाय. लाईक करायला विसरू नका.